अनेक जणांचे फोन रोजच येत आहेत की भैया काय भूमिका घेणार आहे, काय जाहीर करणार आहे. परंतु तुम्हा सर्वांना माहित आहे की जसं आता आनंददांनी सांगितलं की या राज्यामध्ये जर काम करणारा जर खरा माणूस कोण असेल, व्यक्ती कोण असेल तर ते अजितदादा पवार साहेब आहेत. तुम्ही सगळेजण टीव्ही चॅनलच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असाल की दादा पाच वाजता उठतात, सहा वाजता तर एखाद्या कुठं तर जे विकास काम चाललेलं आहे तिथं त्यांची व्हिजिट झालेली आहे. म्हणजे न थकणारा असा एक नेता या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि ताई आम्हाला बी तशीच सवय आहे, आम्हाला बी घरची कधी काही विचारत नाही ते आम्ही पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच आमची कामं सुरू असतात. आंदोलनं तर आमचे असे आहेत की महिना महिना दोन दोन महिने एकाच ठिकाणी आंदोलन, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन त्या ठिकाणचं थांबवायचं नाही. सगळ्यात जास्त दिवसाचं आंदोलन झालं असेल तर उजनी धरणावरचं ते अडुसष्ट दिवसाचं सलग आंदोलन होतं. त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मामाच होते. प्रशासनाने अनेक वेळा आमच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी मामांनी चांगली भूमिका घेतल्यामुळं एकही गुन्हा आपल्या कुठल्या कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी दाखल झाला नाही. असे अनेक आंदोलनं त्या ठिकाणी आपण या राज्यामध्ये केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. रिपब्लिकन पक्ष म्हणलं की आंदोलन करणं याच्याशिवाय दुसरं काय आपल्याला सुचत नाही. योग्य वेळी ज्या ठिकाणी खरा अन्याय झालेला आहे त्या ठिकाणी आंदोलन केलंच पाहिजे, समाजाला न्याय देण्याची भूमिका आपण घेतलीच पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आंदोलन भूमिका हे नेत्यांच्या फायद्याच्या चालू झालेल्या आहेत आणि आता हे नेत्यांनी काय केलं हे जनतेला लगेच समजतंय. पहिल्यासारखा दिवस राहिलेलं नाही, त्यामुळं कोण काय भूमिका घेतंय, कोण कशासाठी घेतंय सगळं लोकांना समजत राहतंय. त्यामुळं जरी हा पक्ष एक वर्षाचा असेल परंतु गेली वीस बावीस वर्ष मी आंबेडकरी चळवळीमध्ये तन मन धनाने प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्याचीच एक प्रचिती म्हणून आज हे सगळे बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आजच्या या मेळाव्याला राहिलेले आहेत.
अनेक वेळा आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण अन्याय झाले त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली, त्या त्या ठिकाणी आपण निश्चितपणे न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपल्याला या लोकसभेच्या दरम्यान आपण सगळ्यांनी पाहिलं की आपली या बारामती मतदारसंघामध्ये सुद्धा आपला उमेदवार तयार झालेला होता, माढा मतदारसंघामध्ये सुद्धा आपला उमेदवार तयार होता आणि सोलापूर मतदारसंघामध्ये सुद्धा आपला उमेदवार तयार होता. आणि त्या अनुषंगाने आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा दौरे झाले, मेळावे झाले. परंतु त्यानंतर म्हणजे आमच्या लक्षात येत होतं की आपण जरी निवडणुकीला सामोरं गेलो तरी सुद्धा त्या ठिकाणी ठीक आहे, आपण मतदान त्यापैकी बऱ्यापैकी घेऊ शकलो असतो, परंतु आपल्याला सुद्धा पुढे भविष्यामध्ये सगळा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतःच्या पायावरती जर उभा करायचा असेल तर आपल्याला सुद्धा कुणाचा नाही कुणाचा सपोर्ट त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझ्या आणि मामांची एक बैठक झाली आणि मामांनी मला सांगितलं की भैया, आपण जर का अशा पद्धतीने जर इकडच्या ताईंना जर आपण पाठिंबा दिला तर आपली भविष्यामध्ये कुठली कामं अडकणार नाहीत, कार्यकर्त्यांना मदत होईल. आणि आपला मूळ उद्देश हा पक्षामधील प्रत्येक कार्यकर्त्यांना माहित आहे की कार्यकर्त्यांचाच विकास झाला पाहिजे, ही या पक्षाची भूमिका आहे. तुम्ही आत्ताच मध्यंतरी पाहिलेलं आहे की आपण तरुण युवकांसाठी काय योजना राबवल्या, कशा पद्धतीने तरुणांना आपण उभं केलंय हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. या आचारसंहिता सुरू व्हायच्या अगोदरच आपण मामा पंच्याऐंशी बोलेरो पिकअपचा आपण त्या ठिकाणी शासकीय योजनेमधनं वाटप करण्याचं नियोजन त्या अगोदर झालेलं आहे. आणि म्हणून हा कार्यकर्ता जर स्वतःच्या पायावरती उभा राहणार असेल आणि भविष्य काळामध्ये जर अजून आपल्याला त्याच्यामध्ये ताकद आपली वाढवायची असेल तर आपल्याला निश्चितपणे चांगला निर्णय आपल्याला त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. तरुणांना, महिलांना आम्हाला उभं करायचं आहे आणि म्हणून या पक्षाने एक भूमिका आज या ठिकाणी जाहीर केलेली आहे की आज आपण सगळ्यांनी ते टाळ्या वाजवून त्याला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आज आपल्याला या ठिकाणी या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो.
विजय असो.